संकलित मूल्यमापन दोन सन दोन हजार तेवीस चोवीस सध्या सुरू होत आहे. याला अनुसरून शिक्षकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना, प्रात्यक्षिक परीक्षा, तोंडी परीक्षा, प्रश्न आणि उत्तर सूची याला अनुसरून काही मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर पॅट अर्थात पायाभूत चाचणी भूमिका व दृष्टिकोनातील बदल याविषयीची थोडक्यात माहिती पाहूया. राज्यस्तरावरून STARS प्रकल्पांतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस म्हणजेच या वर्षामध्ये या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित चाचणी एक व संकलित चाचणी दोन अशा तीन चाचण्या घेण्याचे नियोजन करण्यात आलं होतं. यामधील पायाभूत चाचणी, संकलित चाचणी एक या पूर्ण झाल्या आहेत. आता संकलित चाचणी दोन बाकी आहे. ती इयत्ता तिसरी ते आठवी पर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी वयानुरूप अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त केली आहे किंवा नाही याची तपासणी या चाचण्याद्वारे केली जाणार आहे. या चाचण्याद्वारे विद्यार्थी संपादनुकीचे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन करून गुणवत्ता वाढीसाठी आवश्यक ती उपाययोजना करणे तसेच शाळा सुधार मूल्यांकन प्रक्रियेचे बळकटीकरण करणे हा मुख्य उद्देश पायाभूत चाचणीचा देण्यात आलेला आहे. यानुसार राज्यस्तरावरून सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्तीवर आधारित इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी संकलित चाचणी दोन घेण्यात येणार आहे. सदर चाचणीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना किती प्रमाणात अध्ययन निष्पत्ती प्राप्त झाले आहेत हे शिक्षकांना लक्षात यावं आणि ज्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्ती प्राप्त नाहीत अशा विद्यार्थ्यांना अतिरिक्त पूरक मार्गदर्शन कृती कार्यक्रमाद्वारे करण्यात यावं हा या चाचणीचा उद्देश आहे. यामध्ये सर्वात अगोदर चाचणीचे स्वरूप कसं आहे ते पाहूया. संकलित चाचणी दोन ही अध्ययन निष्पत्तीवर आधारित असून ती इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी प्रात्यक्षिक किंवा तोंडी व लेखी स्वरूपाची असणार आहे. संकलित चाचणी दोन विकसित करताना त्या इयत्तेत द्वितीय सत्रातील इयत्तांच्या विषयनिहाय विषयनिहाय अध्ययन निष्पत्ती व आवश्यक मूलभूत गणिती क्षमता किंवा क्रिया याचा विचार या प्रश्नपत्रिकेमध्ये करण्यात आलेला आहे. थोडक्यात द्वितीय सत्रातील ज्या अध्ययन निष्पत्ती असतील त्या अध्ययन निष्पत्तीवर आधारित या प्रश्नपत्रिका असणार आहेत. या चाचणीचं नियोजन करताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे किंवा चाचणी नियोजन करण्यासाठी कोणत्या सूचना करण्यात आलेल्या आहेत त्या सूचना आपण पाहूया. पहिली सूचना आहे संकलित चाचणी दोनचे नियोजन प्रत्यक्ष चाचणी घेणं, माहितीचं संकलन करणं आणि पूर्वनियोजन अशा तीन टप्प्यामध्ये शिक्षकांनी इयत्तानिहाय आणि विषयनिहाय याचं नियोजन करायचं आहे. दुसरी सूचना आहे, प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेसाठी लागणारे साहित्य शिक्षकांनी चाचणी सुरू होण्यापूर्वीच तयार ठेवायचं आहे. तुम्हाला एखादी प्रात्यक्षिक परीक्षा घ्यायची असेल किंवा तोंडी परीक्षा घ्यायची असेल तर त्यासाठी लागणारं साहित्य अगोदरच तुम्ही संकलित करून ठेवायचं आहे. विद्यार्थी संख्येनुसार आपण वेळेचं नियोजन सुद्धा करायचं आहे. तिसरी सूचना आहे, प्रात्यक्षिक तोंडी व लेखी परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ द्यावा. विद्यार्थ्यांना प्रश्नाचे आकलन न झाल्यास शिक्षकांनी त्यांना प्रश्न समजण्यासाठी सहाय्य करावं, मात्र उत्तराचा संकेत देऊ नये. आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी पुरेसा वेळ द्या. सोबतच एखाद्या विद्यार्थ्याला प्रश्न समजला नाही तर तो प्रश्न समजून सांगण्यासाठी मदत करा, पण उत्तर सांगू नका. तिसरी सूचना आहे, संबंधित वर्गाच्या गणित विषय शिकविणाऱ्या शिक्षकांनीच ही चाचणी विद्यार्थ्याकडून सोडवून घ्यावी. चाचणी तपासताना प्रश्नाचे गुण देत असताना ते गुण अपूर्णांकात न देता ते पूर्णांकातच द्यावे, जसं की अर्धा गुण देऊ नये किंवा झिरो अशा पद्धतीने आपण गुणदान करायचं आहे. प्रात्यक्षिक तोंडी परीक्षेसाठी विचारावयाच्या प्रश्नाचा समावेश मूळ प्रश्नपत्रिकेत देण्यात आलेला आहे. प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेची जी प्रश्न विचारायचे आहेत ती कोणती प्रश्न असावीत ते प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला दिलेले आहेत. उत्तरे व कृतीसाठी वेगळा कागद वापरून त्यात विद्यार्थ्यांना आपले प्रतिसाद नोंदवण्यास सांगावे. सदर तोंडी चाचणीचे प्रश्न हे नमुनात्मक आहेत, आपण तेच प्रश्न घेतले पाहिजेत असं काही नाहीये. आपण आपले स्वतःचे प्रश्न सुद्धा तोंडी परीक्षेसाठी घेऊ शकता. शिक्षक त्याच अध्ययन निष्पत्तीवरील इतर प्रश्ना प्रश्न विद्यार्थ्यांना विचारू शकतात. या पद्धतीच्या काही चाचणी नियोजन करण्याकरता सूचना देण्यात आल्या होत्या देण्यात आलेल्या होत्या. आता चाचणी झाल्यानंतर काय करायचं आहे ते समजून घेऊया. पहिली गोष्ट आहे, चाचणीची उत्तरपत्रिका तपासल्यानंतर विद्यार्थ्याच्या गुणांची नोंद गुणनोंदणी तक्त्यात आपल्याला करायची आहे. प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिली असेल तर त्या प्रश्नपत्रिकेच्या सुरुवातीलाच आपल्याला प्रश्ननिहाय अध्ययन निष्पत्ती निहाय एक तक्ता दिलेला आहे. त्या तक्त्यामध्ये आपल्याला गुणांची नोंद करायची आहे. गुणनोंदणी तक्त्यातील गुणांचे विश्लेषण करायचं आहे. तिसरी गोष्ट, ज्या क्षेत्रातील अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्या विद्यार्थ्यांनी संपादन केल्या नाहीत किंवा ज्या क्षेत्रातील अध्ययन निष्पत्तीमध्ये विद्यार्थी मागे आहेत त्या विद्यार्थ्यासाठी गरजेनुसार कृती कार्यक्रमाची निर्मिती शिक्षकांनी करायची आहे आणि त्याची अंमलबजावणी करायची आहे. चौथी गोष्ट आहे, ज्या अध्ययन निष्पत्तीमधील विद्यार्थ्यांची संपादणूक कमी आढळेल त्या घटकाचे पुनराध्यापन करणं, सराव घेणं, उजळणी करून घेणे गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने शिक्षकांनी कार्यवाही करायची आहे. थोडक्यात काय, तर जर विद्यार्थी एखाद्या अध्ययन निष्पत्तीमध्ये कमी असतील तर त्या अध्ययन निष्पत्तीवर आधारित असलेला घटक आपण पुन्हा शिकवायचा.
पुन्हा सराव घ्यायचा आणि त्याची जास्तीत जास्त उजळणी आपल्याला घ्यायची आहे. या सर्व गोष्टी आपल्याला चाचणी झाल्यानंतर करायच्या आहेत. आता चाचणी घेण्यापूर्वीच्या ज्या सूचना आहेत, खास करून लेखी परीक्षेच्या, त्याविषयीची थोडक्यात माहिती घेऊया. पहिली सूचना आहे, तोंडी चाचणीसाठी काही पूरक साहित्य जसं की वाचन उतारे असतील, शब्द कार्ड असतील, वाक्य कार्ड असतील, चित्र असतील, असे साहित्य आपण पुरेशा संख्येने चाचणी सुरू करण्यापूर्वीच तयार ठेवायचं आहे. तोंडी चाचणी घेत असताना चित्र, निरीक्षण, श्रवण, वाचन व कृतीसाठी विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ द्यावा. तोंडी चाचणी ही लेखी चाचणीच्या दिवशीच पूर्ण होईल असं नियोजन आपण करायचं आहे. विद्यार्थ्याची नेमकी संपादणूक लक्षात येण्यासाठी पारदर्शी व तणावमुक्त वातावरणात चाचणी आपण आयोजित करायची आहे. वयोगटानुसार विद्यार्थ्याच्या घरच्या किंवा परि परिसरातील जी भाषा असेल त्या भाषेमध्ये दिलेल्या उत्तरांचा स्वीकार आपण करायचा आहे. तोंडी प्रश्नांना विद्यार्थ्याचा प्रतिसाद वैयक्तिक स्वरूपात घ्यावा व प्रतिसादानुसार लगेचच प्रत्येक विद्यार्थ्यांच्या प्राप्त गुणाची नोंद दिलेल्या गुणनोंद तक्त्यामध्ये आपण करायची आहे. या ठिकाणी सुद्धा नोंद करत असताना अर्धा आपण गुण द्यायचा नाही, एकतर पूर्ण किंवा शून्य गुण द्यायचे आहेत. या पद्धतीच्या सूचना सुद्धा आपण लक्षात ठेवायच्या आहेत. लेखी चाचणी घेण्यासाठीच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना कोणत्या आहेत? ज्या विद्यार्थ्यांना आवश्यकता आहे त्यांना प्रश्न समजून सांगावा, मात्र उत्तरांचा संकेत देऊ नये. विद्यार्थ्याची नेमकी संपादणूक लक्षात येण्यासाठी पारदर्शी व तणावमुक्त वातावरणात आपण लेखी चाचण्याचं आयोजन करायचं आहे. दुसरी गोष्ट आहे, शाळेच्या मधल्या सुट्टीची वेळ झाल्यास अथवा मुले कंटाळली आहेत असे वाटल्यास थोडा वेळ थांबून नंतर उरलेली चाचणी घेण्यास हरकत नाही. तिसरी गोष्ट आहे, लेखी चाचणीमध्ये उत्तरे लेखनासाठी आवश्यक जागा देण्यात आलेली आहे, मात्र संबंधित विषय शिकवणाऱ्या शिक्षकांनी आपल्या वर्गात ही चाचणी घ्यायची आहे व ती तपासायची आहे. या पद्धतीने आपण नियोजन करायचं आहे. चौथी गोष्ट आहे, प्रत्येक विद्यार्थ्याची सद्यस्थितीमध्ये नेमकी संपादणूक कशी आहे हे पाहणे या चाचणीचा उद्देश आहे. अपंग किंवा आपण दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर चाचणी घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्याचा दिव्यांग प्रकार कोणता आहे ते लक्षात घेऊन शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी योग्य ते निर्णय घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची मदत आपण घ्यायची आहे. पाचवा मुद्दा आहे, प्रात्यक्षिक, तोंडी आणि लेखी चाचणीचा गुणनोंदणी तक्ता चाचणीच्या सुरुवातीला देण्यात आलेला आहे. प्रश्ननिहाय गुणांची नोंद सदर तक्त्यात शिक्षकांनी करावयाची आहे. अर्धा गुण देऊ नये. यापूर्वी सांगितल्याप्रमाणेच ही सूचना आहे. सहावी सूचना आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या गुणांचे विश्लेषण करून वर्गस्तरावर गरजेनुसार कृती कार्यक्रम तयार करावा आणि त्या पद्धतीने अंमलबजावणी करावी. कृती कार्यक्रम म्हणजे काय, तर आपल्या वर्गातील विद्यार्थी कोणत्या अध्ययन निष्पत्तीमध्ये मागे आहेत ती अध्ययन निष्पत्ती शोधून काढणे, त्यावरचा घटक पुनराध्यापन करणे, त्याची उजळणी करणे, सराव घेणे या पद्धतीचा कार्यक्रम आपण आपल्या वर्गामध्ये घ्यायचा आहे. अशा प्रकारे काही महत्त्वाच्या सूचना या पॅट संदर्भात देण्यात आलेल्या आहेत. आशा करतो तुम्हाला या सर्व सूचना समजल्या असतील. पाचवी आणि आठवीचे मूल्यमापन पद्धती याबाबतचा मी ऑलरेडी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो आपण पाहिला नसेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा स्क्रीनवरती आलेल्या चिन्हावरती क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.